मित्रांनो, आत्ता पेरायला तो का वल्ल किच रान आहे हो का बघा. पाखरं बघा किती आहे इथं. लय वल्ल रान आहे आणि हो का ह्याच्यातलं गवत काढलो, सगळं नीट केलो, तर बी अजून येणार झाले म्हणे हो का. बघा किती उशीर झाले, लोकांचे हरभरे वापले आणि आमचं वल्लच रान आहे म्हणून हो का वरूनच चालले. आता का करावं, पेरून घ्यावं म्हणून का पेरायला आला हो का बघा. कावळे हे बगळे बगळे बघा हो का. हे बगळे म्हणतात त्याला, पांढरे बगळे येतात. ट्रॅक्टर आले हो का, ट्रॅक्टरवर फिरायला हो का. बगळे बघा हो का कसं कसं हिंडायला. काय खात्यातून प्राणी येतं पाप. बघा एवढं रान नीट केलो, 5-6 दिवस लागलं नुसतं गवत काढायला. लय हैराण याची होणारी या गवताची तर. आणि गवत तर कसलं माहीत आहे का, निब्बर ढक असं नीट कापायला बेना झालं. त्रास तर एवढा आहे हो का बघा. पाखरं ते किती पाखरं आहे तर. काय खात्या कोणाला माहीत आहे. काय तर खात असताना. लांब गेलं. इथूनच घ्यायचं होतं, लांब गेलो तुम्ही. पुढूनच घ्या, इथून लांब लांब एवढं जाऊ नका. इथूनच घ्या पुढून, म्हणजे काही होतंय तेवढं लांब वरला किचरा ना. तिकडं का करडा घाला म्हणले मी. बघा मला काय ते ट्रॅक्टरवाला. इकडं करडा घाला म्हणले तर तुम्ही इकडं बी पार येऊ. तिथूनच घ्यायचं होतं. करडा घाला इकडं म्हणले होते मी करडा. कसं काय ना काय का होणार म्हणले तर तुम्ही हे घालीत बसला हरभरा. बघा, एवढं पेरलं हो का, अजून पेरायचं आहे. तिथं मारत होता वसन काढल्या ते वसन पण ते बसते, माती बसते, त्याला काढायची. बघा चांगलं वाटलं तर कमेंट करा. व्हिडिओ बघित चला मित्रांनो, सगळ्याचा आशीर्वाद राहू द्या सोबत.